लाखनीत विदर्भस्तरीय एकदिवसीय साहित्य संमेलन दिनांक 24 डिसेंबर 2023 रोज रविवारला सकाळी 5:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत. स्थळ संताजी मंगल कार्यालय, लाखोरी रोड, लाखनी. संमेलनाध्यक्ष हबप लक्ष्मणदासजी काळे, राष्ट्रीय कीर्तनकार, गुरुकुंज मोजरी. उद्घाटक श्री सुनील मेंढे, खासदार, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्र. स्वागताध्यक्ष श्री नानाभाऊ पटोले, आमदार, साकोली विधानसभा क्षेत्र. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, सर्व संप्रदाय एक असू दे, मतभेद नसू दे, असे गीत गाणारे राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराज विदर्भ साहित्य संमेलन लाखनी येथील संताजी मंगल कार्यालय येथे दिनांक 24 डिसेंबर 2023 रोज रविवारला संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सन्माननीय सुनील मेंढे यांच्या हस्ते. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले, तर संमेलनाध्यक्ष गुरुकुंज मोजरीचे राष्ट्रीय कीर्तनकार हबप लक्ष्मणदासजी काळे महाराज उपस्थित राहणार आहे. याप्रसंगी ग्रामगीताचार्य अरविंद राठोड मोजरी, ज्ञानेश्वर दादा रक्षक, राष्ट्रसंत साहित्यिक नागपूर, विठ्ठलराव काठोळे समाज प्रबोधनकार, ग्रामगीता परीक्षा प्रमुख ग्रामगीताचार्य गुलाब खवशे, माजी आमदार सेवकभाऊ वाघाये पाटील, जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मनीषाताई निंबार्ते, सभापती प्रणालीताई सार्वे, नगराध्यक्षा त्रिवेणीताई पोहरकर, उपसभापती गिरीश बावनकुळे, सरपंच शेषराव वंजारी, सरपंच सचिन बागडे व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन राष्ट्रीय साहित्य संमेलन समिती लाखनीचे अध्यक्ष अंगेश बेलपांडे, उपाध्यक्ष ओमप्रकाश शेंडे, कार्याध्यक्ष महादेवराव चुटे, सचिव पुरुषोत्तम झोडे, कोषाध्यक्ष श्री सुभाष बावनकुळे यांनी केले आहे. तुझं गावच आहे तीर्थ, तू कशाला इकडे तिकडे फिरतं, असा ग्रामोन्नतीचा संदेश देणारे ग्रामगीताचार्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शैक्षणिक व साहित्य लाखनी नगरीत महाराजांच्या साहित्यावर चिंतन करण्यासाठी आयोजित केलेल्या संमेलनाकरिता आपण निमंत्रित आहात.
वंदनीय राष्ट्रसंतांच्या अष्टपैलू साहित्यावर, विचारांवर आणि त्यांच्या एकूणच कार्यावर विचारमंथन होणे गरजेचे आहे. यातून नव्या पिढीला महाराजांच्या विचारांचा परिचय होईल आणि त्यापासून प्रेरणा घेऊन भविष्यात वाटचाल करणे सुखकर होईल. या संमेलनास आपण उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा असं आयोजकांनी कळवलेलं आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 5:30 वाजता सामुदायिक ध्यान व चिंतन, हबप राधेश्याम स्वामी थोटे महाराज. सकाळी 6:30 वाजता ध्वजारोहण, शुभ हस्ते श्री सुधीर चेटुले, सरपंच लाखोरी. सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडी श्रीराम मंदिर समर्थ पटांगणातून प्रस्थान होणार आहे. सकाळी 9 वाजता राष्ट्रसंतांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन आणि उद्घाटन माननीय गजाननजी डोंगरवार यांच्या हस्ते, तर प्रमुख उपस्थिती समर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर दिगंबर कापसे यांच्या हस्ते होणार आहे. सकाळी 9 ते 10 प्रतिनिधी नोंदणी व अल्पोपहार होणार आहे. उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 24 डिसेंबर 2023 सकाळी 10 वाजता. संमेलन परिसंवाद दुपारी 12 ते 1:30. अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अलकाताई सोरदे, समर्थ महाविद्यालय लाखनी. उद्घाटक माननीय डॉक्टर परिणयजी फुके, माजी पालकमंत्री भंडारा. परिसंवाद विषय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे महिलोन्नतिक विषयक विचार. प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर जयश्री सातोरकर, प्रगती महाविद्यालय भंडारा. परिसंवाद विषय द्रौपदी अब शस्त्र उठाले. वक्ते ग्रामगीताचार्य सौ पौर्णिमाताई सवाई, महाराष्ट्र शासन जिजामाता पुरस्कार प्राप्त, अमरावती. भोजन अवकाश दुपारी 1:30 ते 2:15 वाजेपर्यंत. द्वितीय परिसंवाद दुपारी 2:15 ते 4 वाजेपर्यंत. अध्यक्ष माननीय शिवराम गिरेपुंजे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी. परिसंवाद विषय वीरवृत्तीचा दिवा उजळवा, जागृत व्हा तरुणांनो. वीरवृत्तीचा दिवा उजळावा, जागृत व्हा तरुणांनो. वक्ते माननीय विठ्ठलराव काठोडे, समाज प्रबोधनकार. समारोप समारंभ दुपारी 4 ते 5. अध्यक्ष माननीय भीमरावजी गभणे, सामाजिक कार्यकर्ते. वक्ते ग्रामगीताचार्य व हेमलताताई मांडवटकर, जिल्हा सेवाधिकारी, श्री गुरुदेव सेवा मंडळ भंडारा. प्रमुख अतिथी माननीय सुशील बुर्डे, जिल्हा सेवाधिकारी, भंडारा जिल्हा. माननीय ज्ञानेश्वर बुराडे, प्रचारक, लाखांदूर. सामुदायिक प्रार्थना व राष्ट्रवंदना दुपारी 5 ते 5:30 असं होणार आहे. तर या कार्यक्रमाला आपण सहपरिवार उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे. श्री गुरुदेव सेवा मंडळ भंडारा जिल्हा व श्री गुरुदेव सेवा मंडळ भंडारा तालुका राष्ट्रसंत साहित्य संमेलन समिती लाखनी यांनी केलं आहे.